श्री स्वामी समर्थ मित्रांनो आज आपण संत कान्होपात्रा आणि पांडुरंग यांची कथा पाहणार आहोत तर मित्रांनो पंढरपुरापासून सात कोसांवर मंगळवेढे गावात राहणाऱ्या दन्हाढ्य श्यामा नायकिनीची कान्होपात्रा ही मुलगी होती वडील अर्थात कोण होते हे माहीत नव्हतं पण श्यामाचा असा अंदाज होता की गावचा नगराध्यक्ष सदाशिव मालगुजर तिचा पिता असावा लहानपणीच तिच्या पायात बांधले गेलेले चाळ कोड कौतुकाचे नव्हते तर वेश्यावृत्तीला परिहार्य असं नृत्य शिकण्यासाठी होते रूप आणि तारुण्याच्या जोरावर लोकांकडून पैसे वसूल करावेत असं वातावरण अवतीभोवती होतं आईचा आग्रह असाच होता पण भक्तीचा अंकुर तिच्या हृदयात फुटला होता कान्होपात्रा रूपवती होती तितकीच बुद्धिमानही होती ती मेनका अप्सरेचा अवतार असल्याचं लोककथांमधून मांडलं गेले गायन आणि नृत्यात तिने अगदी लहान वयात प्रावीण्य मिळवलं होतं हळूहळू तिचं कला नाही पुण्य आणि सौंदर्याची कीर्ती दूरवर पसरली तिची आई अत्यंत धनवान गायिका होती महालासारखा त्यांचा भ्र भव्य प्रासाद होता अनेक दासी तिच्या सेवेत तत्वर होत्या श्यामाने पात्रेच्या शिक्षणाची चोख व्यवस्था केली होती पात्रेने आपला गायिका व्यवसाय पुढे चालू ठेवावा राजदरबारी रुजू व्हावं असं श्यामाला वाटत होतं तर कान्होपात्रेला त्याची केळस वाटत होती मुलीच्या रूपगुणांना योग्य असा पुरुष कान्हो पात्रेला मिळावं असं श्यामाला वाटत होतं पण कान्हो पात्रेने आईला स्पष्ट सांगितलं की माझ्यापेक्षा रूपवान पुरुष असेल तर मी त्याच्याजवळ राहीन विवाह करेल ही अट अर्थातच कठीण होती वेढ्याचा एक धनाढ्य व्यक्ती सदाशिव मालगुजर याची नजर पात्रेवर पडली त्याने कान्होपात्रेचं गाणं बघण्याची इच्छा व्यक्त केली श्यामाने काहीतरी सांगून कान्होपात्रेला कसं बस सदाशिव समोर आणलं त्याची विषारी नजर तिच्यावर पडली त्याच्यासारख्या नीच माणसाच्या इच्छे खातर आपण गायन नृत्य करणार नाही असे तिने तोंडावर सांगितलं भडकलेल्या सदाशिवने सोडसूत्र सुरू केलं ती त्याची मुलगी असल्याचं श्यामाने सांगून पाहिलं पण तो इतका वासनांध झाला होता की हे खोटं असल्याचं त्याने म्हटलं श्यामा आणि पात्रेचा छळ सुरू झाला वैभव ओसरलं विरुद्ध न्याय कोण देणार अखेर श्यामाने त्याची माफी मागितली त्याने तीन दिवसात कान्होपात्रेला आपल्यासमोर आणून उभं करण्याचा हुकुम दिला या संकटाने पात्रा डगमगली नाही ती देवासमोर हात जोडून जप करू लागली रात्रभर ती जप करतच होती पहाटे डोळा लागला आणि भजन टाळांचा गजर ऐकून कान्होपात्रेला जाग आली वारकऱ्यांची एक दिंडी आषाढीनिमित्त भजन गात पंढरपुरास चालली होती त्या क्षणी मनातला अस्पष्ट विचार तिने पक्का केला तिची म्हातारी दासी हौसा ही वारकरी होती बळजबरी अत्याचारातून सुटण्याची संधी जणू देवाने तिला दिली होती हौसाच्या संगणमताने तिने फाटके विटके कपडे घातले आणि ती पंढरपूरला निघाली तिच्या मनाला विठ्ठलाची ओढ लागली मध्यरात्रीच्या अंधारात एका दासीच्या वेशात तिने मंगळवेढ सोडले यापुढे रूपवती तरुण पात्रेने निर्भयतेने पूर्णपणे विठ्ठलांवर विसंबून आपला जीवनक्रम ठरवला पंढरपूरला आल्यावर तिने पांडुरंगाचे दर्शन घेतले आणि त्यावेळी तिने संपूर्णपणे विठ्ठलाच्या चरणाशी एकग्र झाली आपलं सगळं अस्तित्व विठोवांच्या पायी समर्पित करून तिने त्यांचं दासित्व पत्करलं कान्होपात्रा स्वरचित अभंग गाऊ लागली आणि तिचा स्वर्गीय आवाज ऐकून हजारो वारकरी तल्लीन झाले तेथे येणारे सारे विठ्ठलावरच्या प्रेमामुळेच येत होते त्या अभंगातला भाव त्यांच्या हृदयाला भिडला वृद्ध हौसाबाईने कान्होपात्रेसाठी आणि स्वतःसाठी एक झोपडी बांधली कान्होपात्रा दिवसातून दोनदा विठ्ठलाचे देऊळ झाडून पुसून लख करत असे पहाटे आणि रात्री ती देवासमोर नृत्य आणि भजन करी लोकांना वाटे की देवाचं वेळ ही घेतलेली गरीब शेतकऱ्याची पोर आहे कान्होपात्रा दिवसेंदिवस विठ्ठल भक्तीत खोल बुडत गेली लोक तिचा आदर करू लागले भोग विसायलाची इच्छा तिला नव्हतीच मूळचा ओढाच परमार्थाकडे असल्याने तिच्या ध्याने मणी विठ्ठल राहू लागला मग त्याच्या चरणी एकाग्र होऊ लागले एके दिवशी एका इसमाने यवनी बादशाजवळ कान्होपात्रेच्या लावण्याचे वर्णन केले बादशाने दूत पाठवून तिला घेऊन यायला सांग कान्होपात्रेला न्यायला शिपाई पंढरपुरात आले व ते कान्होपात्रेला म्हणाले बादशहाने तुला बोलवले आहे चल आमच्यासोबत जर तू आली नाही तर आम्हाला तुला जबरदस्तीने न्यावे लागेल घाबरलेली कान्होपात्रा बोलली थांबा मी माझ्या विठ्ठलाचे दर्शन घेऊन येते थे। कान्होपात्रा थेट मंदिरात गेली आणि डोके टेकून विठ्ठलाचा धावा करू लागली पांडुरंगा माझे रक्षण कर सर्वांच्या मदतीला तू धावून येतोस मग माझ्या मदतीला का येत नाही जर हे शिपाई मला घेऊन गेले तर सार्वजनांचा तुझ्यावरचा विश्वास कायमचा उडेल आत्ता माझा अंत पाहू नकोस असे म्हणत कान्होपात्रा विठ्ठलाचा धावा करू लागली पांडुरंगा मी माझ्या अशा इच्छा सर्व सोडल्या आहेत आता तरी घेही कान्होपात्रेस हृदयास ही कान्होपात्रेची विनवणी फळाला आली कान्होपात्रेचे शुद्ध हरपले आणि विठ्ठलाच्या पायाजवळ ठेवलेले डोके तिने वर उचलले नाही विठ्ठलाच्या चरणी तिने प्राण सोडला मंदिराच्या पुजाऱ्यांनी हे पाहिल्यावर त्यांनी घाई गडबडीने कान्होपात्रेला देवळाच्या आवारात दक्षिण दारी पुरली आणि काही चमत्कार लगेच तिथे तरटीचे झाड उगवले विठ्ठल मंदिराच्या आवारात आजही तेथे तरटीचे झाड आहे कान्हू समाधी घेण्याचे भाग्य लागले विठ्ठलाच्या सान्निध्यात मंदिराच्या परिसरात महाराष्ट्रातील फक्त एकाच संताची समाधी आहे ती म्हणजे संत कान्होपात्रा कान्होपात्राच्या अपूर्व भक्तीने अखेर तिला सर्वातून मुक्ती मिळवली विठ्ठलाचे पाय न सोडता त्याच्या चरणी सहज देहत्याग घडावा हे परकोटीच्या भक्तीखेरीज अशक्य होतं कोणी गुरु नाही काही परंपरा नाही भक्तीचं वातावरण नाही अशा परिस्थितीत केवळ आपल्या भक्तीने तिने ईश्वर प्राप्ती करून घेतली म्हणून कान्होपात्रा द्वितीय ठरते तिच्या भक्तीमुळे आजही आज तिच्या पायाशी नतमस्तक झाला आणि तिला संतपद मिळाले तर मित्रांनो तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर कमेंट करायला अजिबात विसरू नका धन्यवाद मित्रांनो